नमस्कार, मी Suvarna Maategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या बाहेर रणरणत ऊन तापायला लागलं आहे, जीवाची अगदी काहिली काहिली होते. तर अशा वेळी घरी आलेल्या पै पाहुण्यांना लिंबू सरबत, कोकमचं सरबत किंवा गार पन्ह असं आपण ऑफर करतो आणि घराघरातल्या गृहिणी माळ्यावर असलेले थंडगार पाण्याचे माठ बाहेर काढून ते स्वच्छ करून त्याच्यात गार पाणी वाळा घालून पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी त्या तयार ठेवू लागल्या आहेत. तर अशा या जीवाची काहिली करणाऱ्या उन्हाळ्यामध्ये एक अतिशय थंडगार पदार्थ, म्हणजे चवीला अतिशय सुंदर असून सुद्धा जो थंडगार खाल्ला जातो पण चवीला खूप सुंदर लागतो असा एक पदार्थ, त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या पदार्थाचं नाव आहे थंडगार दही बुत्ती. अर्थात याला कर्ड राईस असं पण म्हणतात, पण आमच्याकडे म्हणजे विदर्भामध्ये याला दही बुत्ती असं लाडकं नाव आहे आणि मोठमोठ्या पार्टीजमध्ये सुद्धा हा पदार्थ साईड डिश म्हणून केला जातो, कारण पार्टीजमध्ये आपण कधीकधी वृद्ध लोकांना सुद्धा बोलवल्या जातं, ते पण इन्व्हायटेड असतात. तर त्यांना प्रश्न पडतो की सगळेच मसालेदार पदार्थ जर असतील तर आपण काय खायचं अशा उन्हाळ्यामध्ये. तर त्यांच्यासाठी ही डिश खूप छान आहे आणि लहान मुलांपासून तर अगदी वृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांनाही आवडणारी अशी डिश आहे. तर आपण या पदार्थाचं साहित्य काय आहे ते आधी बघूया. महत्त्वाची एक गोष्ट ती म्हणजे फोडणी. तर ही फोडणी इतर फोडण्यांपेक्षा थोडी वेगळी आहे म्हणून मी दाखवते. त्याचं साहित्य बघ बघण्याच्या आधी आपण ही फोडणी करूया, ही थंड करून मग ही घेऊन जाऊया आणि मग साहित्य बघूया. तर मी गॅस लावते. दहीबुत्तीमध्ये काही जण तेल पण सुद्धा घालतात, तेल सुद्धा घालतात फोडणीमध्ये, पण मी तूप घालते. तुपाचा स्वाद खूप छान येतो. मी साधारण अंदाजाने दोन चमचे घालते. दोन चमचे मी तूप घातलंय, साजूक तूप आहे. आता हे तापू देऊया आपण. तापलं की फोडणी करूया. या फोडणीमध्ये मी लाल मिरच्या घेतल्या आहेत, उडदाची डाळ घेतली आहे थोडी, त्याचा बाईट येण्यासाठी हिंग घेतला आहे आणि बाकी आपलं फोडणीचं सामान आहे. गॅस कमी केला आहे मी आता.
हां, आता मी आधी मोहरी घातली, थोडी जिरं घातलं थोडं, तर ही उडदाची डाळ घातली, ही सगळी घातली अख्ख्याच्या अख्खी. त्याच्यानंतर या लाल मिरच्या घातल्या. आता मी गॅस बंद केलाय. थोडं हिंग घातलाय, म्हणजे अगदी दोन तीन चिमूट. त्याच्यामध्ये हळद घालत नाहीत मी, थोडं तिखटही घातलंय. आता ही फोडणी आपण थंड करायला ठेवूया आणि थंड झाली की तिकडे घेऊन जाऊया. आता दही बुत्ती करताना आता हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवते. आधी हा मी पाऊण वाटीचा भात शिजवून घेतला आणि जास्ती पाणी घालून शिजवलेला आहे, त्याच्यामुळे हा मऊसर छान झालेला आहे. दही बुत्तीसाठी मऊसर भात लागतो. मग तुम्ही बासमती तुकडा वापरा, इंद्रायणी असेल तर अजून छान होईल दही बुत्ती, किंवा आंबेमोहर तांदूळ चालतो. मग आमचा हा आंबेमोहरच आहे. त्याच्यानंतर आपण मगाशी जी फोडणी दाखवली ती ही फोडणी मी थंड करून घेतली. आता कोथिंबीर लागेल आपल्याला, साखर लागेल, मीठ लागेल. हे छान घट्ट दही घेतलेलं आहे, हे अधमुरं आहे, खूप आंबट नाही आहे. तसं दही घेतलं आहे साधारण एक वाटीभर आहे आणि एक वाटीभर दूध. आता हे आपल्याला लागेल तसं आपण घालू शकतो. तर आपण हे सगळं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये खूप जण कांदासुद्धा चिरून घालतात आणि डाळिंबाचे दाणेसुद्धा घालण्याची पद्धत आहे काही काही जणांकडे, पण आपण आत्ता हे बेसिक जी दही बुत्ती करतात ती मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण आधी दही घालूया याच्यामध्ये, ते सगळंच लागेल असं मला वाटतंय. हे एक वाटी दही आपण घातलेलं आहे. त्याच्यानंतर साधारण किती लागेल हे आपल्याला सांगता येत नाही, कारण भाताची क्वालिटी कशी आहे त्याच्यावरून आपल्याला दूध किती लागेल हे ठरवायचं असतं. तर मी हे आत्ता पाऊण वाटी घातलेलं आहे. ढवळताना आपण ठरवूया, लागेल एवढं सगळं लागेल. छान ढवळून घ्यायचं. साखर चवीप्रमाणे घालायची. काही जणांना गोडसर दही बुत्ती आवडते, त्यांनी जास्ती साखर वा ते वापरू शकतात. आम्हाला मीडियम आवडते, मी थोडी कमीच घातली आहे साखर. तर ह्याला पुरेल इतकं मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालायची आणि ही फोडणी अख्खी घालायची आपल्याला याच्यामध्ये. काही जण याच्यामध्ये कडीलिंबाची पानंसुद्धा घालतात, ती पण छानच लागतात, पण मी नाही घातली आज. कधी कधी मी घालते, कधी कधी नाही घालत. काही जणांना कडीलिंब त्याच्यात आवडत नाही, त्याच्यामुळे मी नाही घातली आज, पण तुम्ही घालू शकता. कडीलिंबाची पानं छानच लागतात.
ही छान ढवळून घ्यायची आणि ही सर्व करायच्या आधी ना थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायची. हे पहा, इतकी सुंदर दिसते दिसायला सुद्धा. हे पहा, आता ही दही बुत्ती तयार आहे आपली. ती मी या बोलमध्ये काढून घेते. ती मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवली होती, मी तुम्हाला म्हटलं तसं, त्याच्यामुळे तिचं जे तिची जी टेस्ट आहे ती अजून छान होते. याच्यावर तुम्ही तळणीची मिरचीसुद्धा टाकू शकता, त्याच्यानंतर डाळिंबाचे दाणे टाकू शकता, आतमध्ये कच्चा कांदा घालू शकता. वेगवेगळ्या प्रकारांनी ही केली जाते. मी माझ्या पद्धतीने दाखवली आणि मी कढीपत्ता मुद्दाम घातला नाही आहे. ॲक्च्युली मी बरेचदा तो घालते, पण खूप जणांना कढीपत्ता याच्यात आवडत नाही असं मी ऐकलं, त्याच्यामुळे मी तो नाही घातला, पण तुम्ही घालू शकता. आता मी ही टेस्ट करून बघते. हम्म, वा, सुंदर झाली आहे. अतिशय थंडगार आणि त्याच्यामध्ये उडदाच्या डाळीची अशी कुरकुरीत टेस्ट लागते, त्याचा बाईट लागतोय. मिरचीची थोडीशी झणझणीत चव, पण ती अगदीच थोडी आहे. त्यांनी त्याचा दहीबुत्तीचा थंडावा कमी झालेला नाही आहे मिरचीमुळे. साखर, मीठ, कोथिंबीर, ती फोडणी जी तुपाची घातलेली आपण ती, दही आणि दूध याचं मिश्रण हे मिळून आलेलं आहे आणि ती फार सुंदर झाली आहे. हम्म, खूप सुंदर. तुम्ही नक्की ही रेसिपी फॉलो करून करून बघा घरी. आणि तुम्ही जर केली असेल ही रेसिपी तर मला त्याचे फोटोज पाठवा, मी नक्की माझ्या पेजवर शेअर करीन ते. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.